बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि।
पण भगवान बुद्धाचा धम्म हा महाराष्ट्रापुरता किंवा भारतापुरताच मर्यादित नाही, लक्षात ठेवायचं. बुद्धाचा धम्म हा अनेक राष्ट्रामध्ये, श्रीलंका, थायलंड, जपान, म्यानमार, अनेक राष्ट्रामध्ये धम्म आहे, जसा भारतात धम्म आहे असा. आता महाराष्ट्रामध्ये जिथं गाव तिथं विहार आहे. मोठी काडी घेण्या वाटले म्हणजे माझं लक्ष तिकडे जातं, असं आपण तर मोठी गाडी घ्यायची थोडा नाही आणायचं. ठीक आहे. तर बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जिथं गाव तिथं समाजवाद, समाज मंदिर बनवलेलं आहे. खेड्यापाड्यात पण आहे बघा, माहित आहे ना, खेड्यापाड्यात पण जिथं गाव आहे तिथं 10-12 घर आहे, तिथं समाज मंदिर. तर त्या समाज मंदिराचा आपण उपयोग काय करतो मग? विहार, मूर्त्या मूर्त्या बनवल्या, मूर्त्या बसवल्या आणि आपले वंदना तिथं चालू होते. पण प्रश्न असा पडला की बुद्धाचा धम्म हा जेवढा पाहिजे तेवढा आघाडीवर नाही आणि खऱ्या अर्थानं हा गरिबाचा तर धम्मच नाही. गरीब खुर्द असतात ना, मजूर वर्ग आहे ते, त्यांचा तर धम्मच नाही हा. बरोबर आहे की नाही? हा महान पंडिताचा धम्म आहे, महान पंडिताचा धम्म आहे, समजलं ना? जागृत लोकांचा धम्म आहे. तर अशा प्रकारे एक खेडागावाची आपण तिथली एक घटना बघूया. तर एक खेडगाव आहे. आपलं खेडगाव म्हटलं म्हणजे आपला एरिया अलगच माहीत पडते, बरोबर आहे की नाही? गावाच्या बाजूनं हा जय भीमनगर म्हणा की काही म्हणा, सिद्धार्थनगर म्हणा की रमाईनगर म्हणा, असे आपले नगर, आपल्या गावाचं अलगच आपले ग्रुप एकसोबत असते. तर त्या ठिकाणी मग समाज व्हायला आहे, मग समाज व्हायला आहे तर त्या गावात समाज व्हायला आहे आणि हाच महिना होता अशाचा निंदन खुरपणाचा महिना. निंदन खुरपण करायचा महिना हाच, पीक येतात ना मोठे मोठे, मग निंदन खुरपण असं करतात ना बाया माणसं, तर हाच महिना होता.
हो.
तर खेड्यापाड्यात काय आहे की सर्व महिला मंडळ आणि पुरुष मंडळी कामावर जातात. कधी कधी असं होते की त्या गावात एक फक्त म्हातारे कुतारेच बाहेर असतात, म्हातारे कुतारे, बाकी सर्व तरुण मंडळी शेतात जाणंच आहे ना. शेतात गेल्याशिवाय त्यांचा उपजीविका साधत नाही, शेतात जाणेच आहे. तर मग सर्व शेतात जातात. आता शेतात जातात, सकाळी 8-10 वाजता जातात, मग 5 वाजता 6 वाजता ते घरी येतात. त्यांची ड्युटी तशी असते, सकाळी जाणे, संध्याकाळी आपले दिवाबत्ती लागायच्या टाईमला गावात येणे. तर त्या गावामध्ये एक बंतेजी गेले. बंतेजी म्हणजे बंतेजी, बंतेजीला गाव आहे का काही? हां, चरत भिक्कवे चारिकम. त्या गावामध्ये बंतेजी गेले. आता बंतेजी गेले तर त्या विहाराला सर्व शेतात, 5:30चा टाईम झाला, सर्व शेतात.
सर्व
हां, 5:30चा टाईम झाला. मग आता काय करा? हां, बंतेजी तर गेले. बंतेजीचा नियम आहे हां की दिवाबत्तीच्या अगोदर कोण्याही गावाला गेलं, दिवाबत्ती लागायच्या अगोदर जावं बा, रात्री बेरात्री अवेळी फिरू नये, असं नियमावली आहे.
हं.
कुठेही गावात गेलं ना तर दिवाबत्तीच्या अगोदर म्हणजे दिवस असला पाहिजे, त्याच्या अगोदर जाऊन बसावं. मग आता 5 5:30 वाजले, बंतीजी त्या गावात गेले. विचारलं की बेटा, विचारलं कोणाला की गावात बुद्धविहार आहे का? काही मुलांनी सांगितलं की आहे. कुठं आहे? मग सिद्धार्थनगरला. मग चालले भंती, दाखव बेटा, दाखव बेटा, चालले सिद्धार्थनगरला. तर गेले बुद्धविहाराला. काय खुल्लं असेल का बुद्धविहार?
ना.
त्या बुद्धविहाराला ताला लागेल. तर ताला लागेल आहे. तर मग आता भंतीजी थांबले तिथं. ओटा होता, त्या ओट्यावर आपलं आसन टाकलं आणि बसले वाट बघत. तर एक जाणकार म्हातारा अभ्यासू होते, अभ्यासू म्हातारा जाणकार नेहमी येणारे विहारात, ते बाबा आले आणि तेच ते विहाराची देखभाल करत होते. बत्ती लावणं, झाडू मारणं, हे मारणं, ते मारणं, असं कर तसं कर, वंदना घेऊन निघून जात. कोणी आलं आलं नाही, आलं नाही आलं. तर मग ते बाबा त्या रोज विहारात येत जात राहत. तर आले ते बाबा, 6 वाजले आता आले आणि बाया माणसे घरून कामावरून येऊ लागले मजूर वर्ग. तर ते बाबा आले, भंतीजी बघितले. भंतीजी बघितल्यानंतर जे भंतीला जाणतात, भंतीला जे जाणतात ओळखतात, ते घरी जातील काय? नाही. ते डायरेक्ट भंतीजवळ आले आणि भंतीजी आल्यानंतर भंतीजवळ आले, भंतीजी बसेलाच आपले त्या झाडाखाली, पिंपळा झाडाखाली आसन टाकून. आणि बाबा आले, भंतीजी म्हणतात, उपासक म्हणतात भंतीजी ना, वंदामी भंतेजी. भंतीजी म्हणतात मंगल बाबा सुखी हो, उपासक मंगल सुखी हो. मग भंतेजी तुम्ही कुठून आले, काय आले हे विचारायला लागेल ना, ते तिथंच आहे. भंतेजी सांगितलं की रात्री मी अमुक गावला होतो आणि आज मला वाटलं की तुमच्या इकडे मुक्काम करावं. खूप छान, खूप छान, खूप छान. 2 महिने झाले भंतेजी आमच्या गावात भंतेजी आले नाही. 2 या 3 महिने जास्तच झाले, भंतेजी झाले नाही आमच्या गावात. बरं झालं तुम्ही आले, खूप आनंद झाला. संध्याकाळचं कसं काय सांगितलं भंतेजी जे काय सांगा, हा होऊ द्या चला, नाश्ता पाणी जे काय अल्पाहार ठीक आहे सांगितलं. आणि त्या बाबांनी सांगितलं, उपासक म्हणा की भंतेजी काही टेन्शन नाही, तर सर्व काही सोय होईल. आणि फक्त एक काम करा, आमच्या गावामध्ये जास्त व्यसनी लोक जास्त झाले, व्यसनी लोक जास्त झाले आणि आम्ही भिक्खूची वाटच पाहू म्हणतात ना, गावच्या लोकांनी सांगितलं किंवा घरच्या लोकांनी सांगितलं तर ते लय वाईट वाटते. म्हण आहे ना, सोनारानं कान टोचले की ते 2 महिने दुखले तरी चालतील, सोनारानं टोचले. आणि घरच्या माणसानं कान टोचले, 1 महिना दुखू द्या, तुम्हीच तर टोचले, तुम्हीच तर टोचले, आहे ना, आहे की नाही, बरोबर आहे की नाही? तर अशा प्रकारे घटना झाली तिथं. मग बाबा म्हणत की भंतेजी, मी रोज वैतागल्या लोकांना सांगू सांगू, हे त्या चौकात बसतात पण इथं येत नाही, मी आपला येतो, वंदना घेतो आणि निघून जातो, पण येत नाही. आता तुम्ही आले ना, बघा आता आज मी सर्वांना घेऊनच येतो. तसं माझं ऐकतात, तसं माझं ऐकतात. आता मजूर वजूर घरी आला, सर्व घरी आले, तुम्ही फक्त बसा आता, मी तुमची सर्व काही सोय करतो. बाबाने ते गेट खोलून दिलं विहाराचं, जसे आता भंतीजी बसेल असे, आणि समोर गेट, भंतीजी बसले आपले समोर दिसते आता कोण येते कोण जाते कोण येते दिसून राहील ना. आता भंतीजी असे बसले, मस्त पंखा लावला, लाईट लावला, भंतीजी बसले खुर्चीवर, कोण येते काय जाते काय येते काय जाते काय. बाबा म्हणा थांबा, 20 मिनिटातच मी तुम्हाला सर्व लोकांना घेऊन येतो. मग ठीक आहे बुवा, प्रवचन देसाल ना भंतेजी? हा भंतेजी म्हणत ते आम्ही प्रवचन देणार आहे, प्रवचन देत म्हणजे काय? हा बाबा ते टेन्शन नका देऊ, मी प्रवचनकारच आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, प्रवचन देतो. नाही नाही असं विचारलं म्हणा, काही काही भंतेजी म्हणा प्रवचन देत म्हणजे विचारलं तुम्हाला, म्हणून ठीक आहे बाबा मी प्रवचन देतो मला, ठीक आहे. तर बाबा गेले. मग उपासक चाल ग संगीता, भंतीजी आज विहारात आले, चाल ग वंदना, भंतीजी आज विहारात आले. हो बाबा, हो काका, हो मामा, तुम्ही पुढे चाला, आम्ही आता चाललो, हातपाय धुवून आलोच, हातपाय धुवून आलोच, हातपाय धुवून करता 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 बाबानं अर्ध गाव सांगितलं. चाल ग बेटी विहारात भंतीजी आले, चाल रे नामदेव भंतीजी आले, चाल रे तुकाराम भंतीजी आले, चाल ग वंदना भंतीजी आले. सरे म्हणत बाबा भंतीजी आले काय? म्हणजे बघा आता भाषा बघा, खरंच आले का भंतीजी? बरं झालं, लय दिवसात भंतीजी नाही आले, चला मी आलीच, चला मी आलोच. असे लोक त्या बाबाच्या हाती काय देत, समजले काय देत, समजलं ना? बाबा चालले पुढे पुढे आणि जो तो भेटला त्या बाबाच्या हातावर असं तुरी देत, म्हणजे समजले की नाही, येतो बाबा येतो बाबा. आणि असं वाटे बाबांना की खरंच आता वंदना सांगितलं, वंदना म्हणजे खरंच आले का भंतीजी, आम्ही आताच येतो. बाबाला वाटते की आता माझ्या अगोदरही पुढे जाते असं. तर करता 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 बाबा आता तिकडल्या गलीत जावं लागते, हा सुटून तिकडल्या गलीत मध्ये रस्ता आहे आणि काही तिकडून आपले घर आहे, तर बाबा तिकडून जायला निघाले. तर त्या चौकात दोन पोरं, वडाच्या झाडाखाली, वडाचं झाड होतं छोटं मोठं, त्या झाडाखाली बसले. आता वाजले 7, 7:30 वाजले, 7 वाजले, बसले ते दोघंही पोरं बसले. आणि ते बसता बसता त्यांचा प्लान काय चालला होता की आज कुठेतरी आपण हात मारू, हात मारू समजलं ना, कुठेतरी आपण आज चोरी, त्या दोघांचं पक्क चाललं होतं. मग कोणाच्या घरी जायचं कोणाच्या घरी नाही जायचं हा त्यांचा प्लान त्या वडाच्या झाडाखाली चालू होता. आता त्या दोघांनी बघितलं बाबा येऊन राहिले, सफेद धोतर, नेहरू सदरा, दुपटा, बौद्धाचार्यासारखं काम तसंच आहे ना, हा? आणि आदरणीय माणूस गावात. तर या दोघांनी विचार केला की चुप राह, आता हे बाबा आपल्याला काहीतरी म्हणतील. वरिष्ठ होते ते बाबा, त्यांचे लोक ऐकत, धम्मामध्ये असलं त्या लोकांचं ऐकतात की नाही, हा? तर ते लोकही घाबरले. मग त्यांनी काय केलं, बाबा जवळजवळ येत आहेत आणि त्यांनी एक दुसऱ्याचा हात धरून इकडे तिकडे खेचणं लावलं. तू खोटा बोलतो, तू खोटा बोलतो, तू खोटा बोलतो, तू काही घेणं नाही देणं नाही बरं. बाबाला जवळ येताना पाहिलं त्यांनी आणि दोघांनी एक दुसऱ्याचा हात धरला. तू खोटा बोलतो, तो म्हणे तू खोटा बोलतो, तो म्हणे तू खोटा बोलतो, तो म्हणे तू खोटा बोलतो. म्हणे थांब म्हणे, आता बाबाला सांगतो. बाबा म्हणत काय झालं रे, हा आता बाबाला माहित होते दोन्ही चोर आहेत, टपोरी आहेत, कधी कामच नाही करत, टपोरी आहे, ते बाबाला माहित होतं. आणि म्हणून हे बसले. बाबाला पक्क माहीत पडलं की कुठेतरी आज हात मारायच्या विचारात, चोरी करायच्या प्लानात आहे. पण आता काय करावं? या दोघांनी असा प्लान केला की नाही, बाबा जसे जवळ आले तसेच म्हणत तू खोटा आहेस आणि तू खोटा आहेस. बाबा म्हणत काय झालं? बाबा आमचा न्याय तोडा म्हणत आता तुम्ही. काय झालं म्हणे बेटा? तर एक म्हणे बाबा मी म्हणतो की सुजातानी सिद्धार्थ गौतमाला वडाच्या झाडाखाली खीर दिली. हा म्हणते पिंपळा झाडाखाली दिली. लक्षात ठेवा काय झालं ते म्हणता दोघांनी आता सांगितलं, विचार केला. एक म्हणते की बाबा बरं झालं तुम्ही आले. हा म्हणते की सिद्धार्थ गौतमाला सुजाता मातेनी पिंपळाच्या झाडाखाली खीर दिली म्हणते हा. बाबा म्हणते मग तुझं म्हणणं काय? हा बाबाला माहित होतं. बाबा म्हणे तुझं म्हणणं काय? बाबा म्हणे मी असं ऐकण्यात आलं, भिक्खू लोकांच्या मुखातून ऐकण्यात आलेलं आहे आणि बुद्धांच्या धम्मात पण आहे म्हणे, एवढे हुशार लोक. हा तर म्हणे सुजाता मातानी हे पिंपळाच्या झाडाखाली खीर न देता वडाच्या झाडाखाली खीर दिली. आता म्हातारा तो हुशार होता बौद्धाचार्य, तुझं बरोबर आहे म्हणे. म्हणे बाबा आम्ही 6 वाजतापासून इथं बसेल, हेच चर्चा चालली, बरं झालं तुम्ही आले. 6 वाजतापासून म्हणे आम्ही बसेलो इथं, चर्चा कोणती म्हणे हेच चर्चा चालू आहे की सुजातानं कोण्या झाडाखाली खीर दिली आणि मी म्हणतो पिंपळा झाडाखाली दिली आणि हा म्हणते वडाच्या झाडाखाली दिली.
काका म्हणतात, बाबा म्हणतात, क्या बात आहे बेटा, मी तर तुम्हाला समजलं होतं की तुम्ही काहीतरी बरोबर नाही रे, तुम्ही तर धम्ममय आहे. बरं झालं आता असं झालं, आता तुम्हाला एक संधी आहे, हा पुण्यकर्म करायची. कोणती संधी आहे? पुण्यकर्म करायची संधी आहे, पुण्याचा लाभ घेण्याची संधी आहे. तर ते म्हणतात काका जोड, काका जोड अजून आले ते दोघे जण, काका सांगा ना कोणतं पुण्यकर्म करण्याची संधी आहे, पुण्याचा लाभ घेण्याची कोणती संधी आहे? तर काका म्हणतात, म्हणजे ते बाबा म्हणतात की बघा बेटे हो, आपल्या गावामध्ये भंतेजी आले आणि त्यांचं आज प्रवचन ठेवलं, जा तुम्ही विहारात, सर लोकांनी मी सांगून आलो, आता चालू होईल, ते धम्मदेशनेचा लाभ घ्या. भगवान बुद्धाच्या मुखातून निघालेले शब्द जर आपल्या कानावर पडले तर नक्कीच आता आपण पाहिलं ना, शेवटच्या क्षणी जरी बुद्धाचं नाव घेतलं, बघितलं ना विषय, शेवटच्या क्षणी जरी बुद्धाचं नाव घेतलं तरी आपलं कुशल कर्म आहे, आपल्याला वेदना कमी होतात. म्हणून तुमचं काही अकुशल कर्म असेल तर आज भंतीजी आले नाही, तुम्ही प्रवचन आले या, मी पुढे जातो, अमुकाला सांगायला अमुकले सांगायला पुढे जातो. आणि काका निघाले आणि त्यांनी विचार केला की आता बरोबर आहे, प्रवचन चालेल कुठपर्यंत, कुठपर्यंत बोलतील भंतेजी, हा आता 8 वाजत आहे, 9:30 पर्यंत बोलतील, होत आला टाईम, हा 9:30 पर्यंत बोलतील, 10 तर मोकळा, आणि 10 घरी गेले की मग आपण आता विचार करू मग, असा त्यांनी तिथं प्लान केला. आणि काका निघाले पुढे आणि हे निघाले विहारात. आता काकाने जे त्या व्यक्तीनं उपासकाने जे लोकांनी सांगितलं चाल ग संगीता, चाल ग वंदना, कोणी चाललं नाही, भंतेजी बसली वाट, आता येतील मग येतील, कोणी आलं काय, कोणी खकरलं काय, खकरलं पण पुढे निघून जा, इकडे कोणीच येणार, भंतेजी वाट पाय, कोणी खकरलं तरी आले का, कोणी खकरत ते तर रस्ता होता ना तो, ते गावात निघून जात, भंतेजी वाट पाय, गेला गेला. तर आता काय करता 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 8:30 झाले आणि ते दोघंही जण आले. आता दोघं जण आल्यानंतर ते काय विहारात येतील, कधी विहारात येणारच नाही, तर ते विहारात येतील काय? ते विहाराच्या गेटवर थांबले, ते विहाराच्या गेटवर थांबले. आता इकडे बघा ना, ते कुठे थांबले दोघं जण? विहाराच्या गेटवर थांबले. आता गेटवर थांबल्यानंतर त्यांनी भंतेजींना पाहिलं, भंतेजी बसायला जाऊ, भंतेजींना त्यांनी पाहिलं, भंतेजींना पाहता बरोबर त्यांनी पाठीमागं पाहिलं, कोणी अजून आलं की नाही, इथं तर काहीच नाही, चटाई टाकेली, कोणी अजून आलं की नाही, इथं तर काहीच नाही, चटाई टाकेली, उभेच राहिले, उभेच राहिले दोघंही. भंतेजीकडे पाय आणि ते खाली मान घालत आणि रोडकडे पाय, कोणी आलं का. मग करता करता विचार केला की आता 10 मिनिट झाले रे, कुठपर्यंत उभा राहायचं, चाल आपणच बसू, चाल आपणच टाकू चटाई बसू, काय करायला लागतं रोज कशी कोण टाकते आपल्या काय घेणं ना, आपली एक चटाई घेऊन आपण त्याच्यावर बसू जाऊ. केला त्या दोघांनी विचार आणि आले गेटच्या अंदर. गेटच्या अंदर पाय टाकला, जसा पाय गेटच्या अंदर टाकला तसे बंती जागरूक झाले. बंतीजी म्हणतात आले काय, या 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 या.
या भंतीचं का म्हणतात स्वागत झालं नाही तिथं. दोघांनी गेटच्या अंदर पाय टाकला ना, भंतीजी म्हणतात आले काय, या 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 या, उभेच. तरी इकडे पाहतात भंतीजीकडे, काय पाठीमागं पाहतात. अधिक 10 मिनिट थांबले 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 तर पाय दुखतात ना. केला त्यांनी इशारा एक दुसऱ्याला, हा दिला ना कपड्या झटका, हा, की खाली बस. ते इशारे असतात चोरायचे. एकाने एका शर्ट धरलं, दिला कोंबा, म्हणजे खाली बसू बा आपण. आणि एकाने दिला त्या शर्टाला कोंबा धक्का दिला, बस ना खाली. आणि बसले खाली, बसले खाली. तर भंतीजी म्हणतात क्या बात आहे, खाली बसले काय, बसा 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 बसा, खाली बसले काय, बसा बसा बसा. आता बसा बसा म्हटलं आणि बसले खाली. मग खाली बसलं काही बोलता येत नाही आणि काही पाहता येत नाही. भंती टक त्यांच्याच इकडे पाहून राहिले, दुसरं कोणी पाहिलंच नव्हतं. काय भंतीची काय दिवाला पाहते हा? आणि तेही बसले समोर, तेही बसले कुठं समोर बसले ना. आणि भंती त्यांच्याकडे पाहतात, काका आले की नाही, त्यांच्याकडे पाहतात कोणी आलं की नाही. आता वाजून राहिले 8:45. आता माहिती आहे ना 8:45 झाले ना. मग आता काय करा, त्या उपासकाचाही पता नाही, कोण्या वंदनाचाही पता नाही, कोणाचाच पता नाही. हे दोघं जण येऊन बसले. आता यांनी विचार केला, 15-20 मिनिट बसले, आता त्याचे पाय दुखायला लागले. विहार द्यायला कर्म पाहिजे ना. आता तुम्ही दीड घंट्यापासून बसेल, 2.5 घंट्यापासून, 7 वाजतापासून, बरोबर आहे की नाही? कर्म पाहिजे नाही तर बसायला 7 ते 9:30, 9:30 तुम्ही रोज बसता, बरोबर आहे की नाही? तर विहारात यायला बसायलाही कर्म पाहिजे. तर ते बसले तर खरं, अर्धा घंटा झाले, मग त्यांचे पाय दुखून गेले, दुखतील, मग लागले पाय दुखायले. मग चालू आहे त्याचं एक दुसऱ्याला एक इशारा, चालू उठणं, हा बंदीने इकडे पाहिले का आपण निघून जाऊ, बंदीने इकडे पाहिले का आपण निघून जाऊ, बंदीने थोडं इकडे तिकडे पाहिलं का आपण निघून जाऊ, असं त्यांनी प्लॅन केला. आणि करता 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 तो म्हणे मी पुढे निघतो आणि तो म्हणे मी पुढे निघतो. मग एक राहिला बाबा, तो म्हणे ठीक आहे तू पुढे निघ मग मी निघतो. मग एक उभा राहिला, एक उभा राहिला, एक बसेल आहे, एक इकडे पाहते इकडे पाहते, बंतीजी पाहते बंतीजी पाहते, दिलाय ना पायाने इशारा त्यालाही पण चाललं म्हणे काय बंतीजी म्हणून राहिले, चला आपण तू पण उठ. दोघंही जण उठले, राहिले उभे. बंतीजी म्हणतात उभे राहिले काय, रा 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 उभे राहा उभे राहा. आता काय म्हणते भंतेजी, उभे राहिले ना दोघे जण, मस्त बसेल होते, उभे राहिले. भंतेजी म्हणतात उभे राहिले का, रा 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 उभे राहिले, रा रा रा. मग आता त्यांनी विचार केला, इकडे पाहा तिकडे पाहा तिकडे पाहा, अजून 5-10 मिनिट गेले आणि त्यांनी जागीच पलटी घेतली, निघायला लागले. भंतेजी म्हणजे चालले का, जा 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 जा. जसे जा जा म्हटलं तसे ते दिसले नाही. जसे जा जा म्हटलं त्यांनी म्हणजे असं 2.5 फुटाचा पाय टाकला गेटच्या बाजूला, दिसलेच नाही भंतेजींना कुठे गेले काय. नंतर आले काका म्हणजे महाराज बाबा, त्यांनी चाबी खोलून दिली. भंतेजी प्रवचन चांगलं झालं पाहिजे, गावातले लोक व्यसनी झाले, आमच्या गावात चोरी होतात, अमुक आहे डमुक आहे, त्यामुळे बरं झालं तुम्ही आले. मग आले काका आले तर कोणीच नाही. काकाला वाटलं की आपण लेट झालो, सर्वे येऊन प्रवचन ऐकून निघून गेले. काका ते आले उपासक आणि भंतेजी म्हणतात भंतेजी मी गेलो म्हणून हे सर्व आले होते, बघा कसे ऐकून गेले. असे आहेत लोक आमच्या गावामध्ये. आमच्या गावचे असे लोक आहेत. मी गेलो म्हणून आले नाही, विहारात कोणी येत नव्हतं. माझा मान ठेवतात लोक. मी गेलो म्हणून सर्व आले होते, विहारात बसायला जागा नशील. बंतीजी म्हणतो हो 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 उपासा. आता काय म्हणते? हा बंतीजी होच करत तर काय करते? मग करता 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 बंतीजी म्हणत चला अल्पाहार घ्यायला, आणि नेलं अल्पाहार घ्यायला. घर बाजूलाच होतं. चालता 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 या उपासकाला जरासं आली आठवण. आठवण येते ना माणसाला, स्मृती जागते ना. आणि त्या उपासकाला असं वाटलं की आपण तर प्रवचन ऐकलं नाही, पण भंतीजीनं कशावर प्रवचन दिलं आज विचारावं एकदा. मग विचारलं बाबा, भंतेजी मी तर नव्हतो, पण तुम्ही प्रवचन कशावर दिलं? भंतेजी म्हणा दिलं ना प्रवचन, प्रवचन खूप चांगलं दिलं. म्हणजे कशावर माहीत तर पडेल. तर हेच दिलं म्हणत प्रवचन. ते आले, मी म्हटलं आले का, या या या. ते बसले, ते बसले. तर मी म्हटलं बसले का, बसा बसा बसा. आणि ते अर्ध्या घंट्यानं उठले. मी म्हटलं उठले का, उठा उठा उठा. आणि ते निघाले. म्हटलं चालले का, जा जा जा. खूप छान प्रवचन झालं म्हणत काका, माय बाबा उपासक छान. त्यांनी ऐकलं म्हणत, त्यांनी पण ऐकलं, सांगत ना किती लोक होते म्हणून, त्यांनी पण ऐकलं म्हणत. काकांना विचार केला असे किती भंतीजे आले, हा कोणी कशावर प्रवचन दिलं, कोणी प्रज्ञावर प्रवचन दिलं, कोणी शिलावर प्रवचन केलं, कोणी आचरणावर प्रवचन दिलं, अनेक प्रवचन दिले. हा भंतीजी म्हणते, भंतीजी म्हणता की मी हे प्रवचन दिलं, आले का या या, बसले का बसा बसा, चालले का चाल जा जा, उठले का उठा उठा. हे काय भंतीजी आहेत, आता काय करा? जेवण काही ना, अल्पाचा अल्पाहार तर गेला आणि घरी गेले आणि तेच काम. अल्पाहार दिला भंतीजीला, अल्पाहार बरं खाऊ दिलं नाही, त्यांचं तेच बोलणं. बसले का साईडला, भंती अल्पाहार दिला, भंती अल्पाहार खाऊन राहिले, भंती अल्पाहार खाऊन राहिले आणि काकाचं तेच, आले काय या या या, बसले काय बसा बसा, उठले काय उठा उठा उठा. असं काय प्रवचन असते काय? स्वतःच म्हणून राहिले ते, आणि त्यांचे ते कुटुंब ऐकून राहिले. भंतीचे काम चालू आहे, अल्पाहार भंतीचे काम चालू आहे. अधिक एक दोन घास खाल्ले की त्यांचं तेच चालू. हे काय प्रवचन असते काय? आले आले या या, बसले बसले बसा बसा बसा, चालले का जा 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 जा. हे काय प्रवचन असते काय? असं करता करता भंतीजीनं विहारात खाण्यापिणे झाला, अल्पाहार झाला. भंतीला का त्या उपासकाने भंतीजीला विहारात आणून ठेवलं, चादर टाकलं, जे काय टाकलं असं, आणि झोपा म्हणे भंतीजी. आता लय भंतीजी पाहिले, पण आता रातभर झोपा म्हणे बुवा, तुमच्यासारखे भंतीजी पाहिले असते काय? पण त्याच्या मनात म्हणे असं असते का प्रवचन? गेला घरी. आता तुम्हाला माहीत आहे गावची भाषा, गावचं खेड्यागावचं कसं असते, 2-4 रूम, आपल्यासारखं नाही ते. हा 2-4 रूम, राशनचा रूम, राशन अलग रूमात असते, बिछाना अलग रूमात असते, जेवण अलग रूमात असते, झोपायचं अलग रूम. इथं <clears throat> समजले की नाही?
तर अशा प्रकारे तर काकाच्या घरी काय होतं, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, हरभरे असं एक घर भरेल होतं. एक घर असं भरेल होतं ज्वारी भाजी धान्यानं. आणि काका रोज त्या घरात झोपत नव्हते, धान्याच्या घरात, ते दुसऱ्या घरात झोपत. पण यांच्या मनात काय आलं काय सांगावं, सांगता येत नाही. त्यांच्या पत्नीला म्हणत, म्हणजे काकूला, त्यांच्या पत्नीला म्हणत जेवण झालं की आज ते खाट उचल म्हणत, आज माझी इथं खाट टाक या दरवाजात. ते घरचे लोक म्हणत की तुम्ही रोज तिकडे झोपताना आज काय आहे, बोलू नका म्हणे, खाट इथे टाका, बोलू नका म्हणे, खाट इथे टाका. आता काय ऑर्डर टू ऑर्डर, माणूसच तसा होता, तो उपासकच तसा होता ना, रुबाबी. टाका म्हणजे टाका, मग टाकली खाट अशी आडवी त्या दरवाज्यात. आता आपल्या गावाचा दरवाजा माहिती आहे कसा आहे, फळ्याचा, इकडे पा की तिकडे पा, ते फळ्या लागेल असतात ना, फटा आहे ना, पाहिलं ना गावचे दरवाजे असे आहेत का आपले दरवाजे? हे असे दरवाजे नाही, सर्व क्लिअर दिसलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? असे दरवाजे, फळ्याचे दरवाजे, पाटला लावू लावू फळ्याचे दरवाजे. आणि मग झोपले काका, काका झोपले, ते विचारतेच खूप खूप त्यांच्या मनात असं होतं की लय भंतीजी पाहिले, पण हे भंतीजी कुठून आले, असं प्रवचन असते काय, काय आले काय, या या, बसले का बसा बसा बसा, चालले काय जा जा, उठले का उठा उठा, चालले का जा जा जा, हे काय प्रवचन असते काय? करता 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 झोपले. 11, 11:30, 12 वाजून राहिले. हा आली या काकाले हबक, आले काय या या या, बसले का बसा बसा बसा, उठले का उठा उठा, चालले का जा जा, असं 3-4 टाइम म्हटलं. आता 3-4 टाइम म्हटलं ते नेमकं ज्या दोघांना त्या चोराईनं आहे ना, मग असं पहिले आले ते दोघं जण चोर, काकाला म्हणत सुजाताने किरकोळ कुठे दिली. ते दोन चोराईने विचार केला की काका आज घरात झोपणार नाही, आज तो भंतीला झोपू देत नाही आणि स्वतःही झोपत नाही. अभ्यास व्यक्ती होता ना काका उपासक. या दोघांनी विचार केला की आज काकाच्याच घरी आपण हात मारू, म्हणजे चोरी करू, कारण काका घरात झोपतच नाही. भंतीजी आले म्हणजे तो विहारातच आहे ना काका, रातभर भंतीला झोपू दे ना, भंतीजी ते तशानं कसं झालं, भंतीजी ते तशानं कसं जाय, तुम्ही झोपू नका आम्हाला झोपू देऊ नका. मग या दोघांनी विचार केला की काका आज घरी नाही, आज काय करू, ज्वारी बाजरी जे काय ना आपण धान्यही चोरी करू. मग यांनी घेतले पोते, दोघांनी पोते पोते असतात ना पोते, गोण्या घेतल्या, खांद्यावर टाकल्या आणि त्याचं काम अमुक ढमुक दोर भार अमुक ढमुक ते सर्व घेतलं आणि निघाले काकाच्या घरी चोरी करायला. काका घर असतात आणि जसे आले, आता काकांना अंगावर गेला बरं, पण काकाला हबक आले ना, असे असतात त्या भंतेजी, हा हे आहे काय प्रवचन, आले काय या म्हटलं, ते आले ना ते त्या याच्यातून पाहायचं हा काका झोपेल आहे. मग काका झोपेल आहे तर काका फटीतून पाहिलं ना दरवाजा आहे, त्यांनी तिथं काका झोपेल आहे, काकांना डायरेक्टच त्यांच्या ध्यानात होतं ते, त्यांचं उभं कसं ना, आले का या या या, अरे म्हणे काकानं पाहिलं. त्या दोघांनी विचार केला काकानं पाहिलं आपल्याला आता काही खरं नाही, खाली बसा खाली बसा. दोघे जण खाली बसले, खाली जसे बसले असे काका म्हणतात बसले काय अंगावर आहे बरं, बसणार नाही ना ते, बसले काय, बसा बसा बसा. यांना ते ऐकलं तरी बेटा आपण काका बसलो, आपण आलो तेही काकाला दिसलं, बसलो तेही दिसलं. आता पुढे काही कठीण काम आहे. जर या माणसाच्या घरातली चोरी केली तर उद्या आपल्याला इथंच पाठवते तो, पोलीस स्टेशन आहे, त्याचा सन्मान आहे, बौद्धाचार्य आहे तो. मग आता काय करा, आता म्हणे हे पिच्छा सोडा. दोघं म्हणत आता हे पिच्छा सोड या घराची, आता इथून चला. मग चला कसे थोडे पुढे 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 चालले, काकाच्या घर आहे, काकाचं काही घेणं नाही, काकाला पाहिले नाही त्यांना. काका थोडं थोडं पुढे पुढे चालले, दिसायला काकाला, बसत बसत चालले, मधी उभे राहिले. काकाला आली आठवण, उभं चालले का म्हणे, जा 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 जा. जसे जा जा म्हटलं तसे पुढे निघून गेले. आता पुढे निघून गेल्यावर विचार करत, पुढे निघून गेल्यावर विचार करत की आजचा दिवस आपला हा खराब झालेला आहे, आजचा दिवस आपला खराब झालेला आहे, आज कुठे चोरी करायची नाही. पण सकाळी दोघं जण लवकर उठूया आणि त्या काकाच्या घरी जाऊया आणि त्या काकाचे दोघं जण पाय धुवू आणि विनंती करू की काका तुमच्या घरातलं आम्ही आलो होतो चोरीच करायला, पण एक दानाही नेला नाही, तुम्ही आम्हाला ओळखलं म्हणून माफ करा, असं पुढे कधी होणार नाही. काकाला पाहिलं नाही बरं, असं त्यांनी विचार केला. आणि सकाळी उठले, दोघेही कोण काय केला, कोण आंघोळ अमुक डमुक केलं ना, आले काकाजवळ. काकाला दरवाजा झोपले होते, लावला दरवाजा खटखट. काका 8 वाजले लोक आले उठतात, यायची घाई झाली होती की काकांना जाऊ पोलीस स्टेशनला, पाहिलं आपल्याला, आले काय, या या, बसले का, बसा बसा, चालले काय, जा जा. आणि म्हणून ते सकाळी दोघंही जण लवकर आले अंग तोंड धुवून. आणि काकाच्या दरवाजा ठोकला. जसा दरवाजा ठोकला काका तर उठले. जसे काका त्या खाटीन उठले तसे त्यांनी दोघांनी दोन पाय धरले. काका आम्हाला माफ करा, काका आम्हाला माफ करा, काका आम्हाला माफ करा. आता इकडे काय झालं, काका आम्हाला माफ करा, काका आम्हाला माफ करा. काकाला काहीच माहीत नाही, काकाला काय माहीत आहे काय झालं, पाय सोडा. नाही नाही तुम्ही माफ करा मग पाय सोडतो. अरे झालं काय, पाय सोडा, मी पड्या त्या भीतीवर. नाही नाही तुम्ही फक्त माफ करा मग पाय सोडतो. सोडले म्हणे, केलं म्हणे माफ, सांगा काय झालं. म्हणे काका रात्री तुमच्या घरी आम्ही चोरी करायला आलो होतो, पण तुम्ही स्पष्ट आम्हाला पाहिलं, आम्ही उभे होतो दोघं जण, तुम्ही म्हटलं आले काय, या या या. आम्ही खाली बसलो ते तुम्ही पाहिलं, तुम्ही म्हटले बसले काय, बसा बसा बसा. आम्ही उठलो तरी तुम्ही पाहिलं, तुम्ही म्हटले उठले काय, उठा उठा उठा. आम्ही घरी निघालो तरी तुम्ही म्हटले की जा जा जा. काका आम्ही काहीच तुमच्या घरात चोरी केली नाही, पण कृपा करून पोलीस स्टेशन वगैरे काही जाऊ नका, तुमच्या घरात आम्ही काहीच केलं नाही, फक्त आम्ही आलो होतो. काकाने विचार केला, आले काय, या या या, बसले काय, बसा बसा बसा, उठले काय, उठा उठा उठा, चालले काय, जा जा. एवढ्यानं म्हणे माझ्या घरातली चोरी वाचली.
या शब्दांनी म्हणे माझ्या घरातली चोरी वाचली, चोरी करणं वाचलं. पण जर रात्री ते प्रवचन अधिक जर ऐकलं असतं या भंतेजीचं तर काय गावात काय झालं असतं आज? तर व्यसनं दूर झाले असते. एवढ्या शब्दानं जर माझ्या घरातली चोरी वाचली तर भिक्खू संघ किती महान आहे. म्हणून काकानं म्हटलं माफ करा, तुम्ही जा आता, मला भंतेजी भेट घेऊ द्या. आता भंतेजी कसं आमची सांगा बरं, भंती सकाळी नाश्ता दुसऱ्या घरी केला, एका ठिकाणी का भंतीजी दुसऱ्या घरी नाश्ता केला आणि भंतीजी आपले निघून गेले. मग काका काय विचार आहे, कोणा गावात गेले, कोणाच्या गावात हाती लागतात काय? म्हणून भिक्खूचा शब्द एवढा आहे की भिक्खू, मी नेहमी सांगतो, भिक्खू हसला तरी कोणाच्या कामाचा, रागावला तरी कोणाच्या कामाचं, तुमच्यासाठी. हा, आम्ही रागवतो कोणासाठी रागवतो? तुमच्यासाठी, तुम्ही सुखी राहायला पाहिजे. आम्ही रडतो कोणासाठी रडतो? तुमच्यासाठी. आम्ही हसतो कोणासाठी रडतो? हसतो तुमच्यासाठी, म्हणजे तुमचं मंगल. म्हणून अशा प्रकारे भिक्खू हा भिक्खू, भिक्खू हे त्यागाचं प्रतीक आहे आणि भिक्खू जे बोलेल ते झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून भिक्खूचा आदर करा. एका एका तीन शब्दामुळे आले काय, या या, बसले का, बसा बसा, चालले काय, जा जा जा, एवढ्या शब्दाने काका घरातलं काय चोरी वाटली की नाही? जर ते शब्द नसते तर काका झोपले असते, चोर घरातून मारलेला असता की नाही? अशा प्रकारे भिक्खू संघ, भिक्खूची एक किंमत आहे. या धम्मदेशनेने तुम्हा सर्वांचं कल्याण हो, मंगल हो, मंगल हो, सुखी हो. अल्पा.